बऱ्याच दिवसातून मी सांगलीला आलोय एक काळ असा होता की सांगलीला माझं जाणं येणं नेहमी असायचं अनेक सहकारी होते काही हयात आहेत काही हयात नाहीत सांगलीचं नेतृत्वाचा नव्या फिरेच्या हातात आहे निवडणूक झाली अनेक निवडणुकीना सांगलीच्या नागरिकांनी सतत आम्हा लोकांना पाठिंबा दिला सांगलीच्या विकासामध्ये सरकार केलं

या सगळ्यामध्ये सांगलीचा वाटा हा मोठा वाटा होता स्वामीनं नेतृत्व सुद्धा केलं मालेगावचे चैव चंद्राम सारखं जबाबदारी होती अनेकांनी त्यांना साथ दिली आणि या भागाच्या एकंदर शेती व्यवसायाच्या उद्योगाला हातभार लावण्याच्यासाठी स्वामीजीची मदत ही नेवी राहिली आणि त्यामुळे स्वामीचा नाव हा सर्वचा अशा भागा होत्या लोकसभेची निवडणूक आली याच्या आधी अनेक निवडणुकीला मी स्वतः उभारतील मला सुरुवातीच्या काळात प्रसारासाठी यावं लागलं पण नंतरच्या काळामध्ये मी प्रचाराला सुद्धा इथं कधी आलो नाही आणि मी आलो नसलो तरी मत द्यायला तुम्ही कधी सुखला नाही नंतरच्या काळामध्ये गेल्या चार निवडणुका देशाच्या लोकशाहीमध्ये तुम्ही सुखायला निवडून दिलं ही निवडणुका आणि यंदाच्या चौथ्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही लोकांनी त्यांना के। विजय केला यावेळी निवडणूक ही देशाचं लक्ष असलेली निवडणूक होती महाराष्ट्रात कुठेही गेला तर चर्चा असायची वारामतीला काय होणार दिल्लीमध्ये गेलो तिथे चर्चा वारामतीची परदेशात सुद्धा चर्चा बारामतीची आणि लोकांना चिंता वाटायची पण ज्या वेळेला मतं ह्याची उजली त्यावेळेला बारामतीकर आपली वाहिवा जिथे त्या वाहिवाटीच्या बाहेर जात नाही यायचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने 이렇게 차이, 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 차다 차, 차다니 수피아라 주이 요건이 이제 있거든. 이 소문이 이제 같이 있어. 이제 차차 높아지고. 이 수화 요건처럼 맞다, 생각도 나와. 이 채널이 차다, 손채 차다. 이 세상에 그런 라디오에서 나온 게. आणि तुम्हाला त्याचं समाधान मिळेल आत्ता बोलताना काही अडचणी या ठिकाणी सांगितल्या रेड शिक्षण संस्थेच्या सारीशी काय अर्थाने संस्थेचा अध्यक्ष मीच आहे त्यामुळे मला चौकशी करून त्याचं मार्ग काढाव लगेच आम्ही काढू पाण्याचा प्रश्न नदीचा बंधारे आपण बांधले पाणी साचवलं पण पाण्यामध्ये प्रदूषणाचा त्रास व्हायला लागला चांगली असेल तर खाली निरा वागत करेन पाणी स्वच्छ राहिले नाही आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही सगळे अस्वस्थ आहात पर्यावरण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांच्याशी मी बोलेन शक्य झालं तर त्याच्या तज्ज्ञांना या ठिकाणी पाठवून कायमचा मार्ग कसा काढता येईल याचा विचार त्याचा आपण करू <स्थाथा> आणि तेव्हा लोकांची सुद्धा त्यामध्ये करून एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो साखर कारखांदारे आपण सगळ्यांनी वाढवली

या लोकांच्यासाठी आपण दुधाचा धंदा वाढवला त्यासाठी दुधाच्या सोसायट्या केल्या त्यासाठी दुधाचा तालुका संघ केला आणि दुधाची विल्हेवाट एकेकाळी आपण होण्याला जे करत होतो त्याच्यात बदल करायची गरजही लक्षात आल्यावर वारामतीला दुधाची पावडर तयार करायची डायनामिक्स नावाची एक कोणती कंपनी अमेरिकेत आणून आपण उभी केली आणि त्या दुधाचा खासून चॉकलेट असो अन्य मिठाई असो त्याचे तीन कारखाने बारामतीला उभे केली आणि त्यामुळं

या गोष्टी तसं दूध दुधापासून पावडर पावडरपासून चॉकलेट अशा प्रकारची कारखानदारी आपण आपल्या भागात सुरू केली आणि शेतीला मदत होईल अशा प्रकारची व्यवस्था या कारखानदारीतून आपण आपल्या भागात केली त्याचा फायदा हा काही ना काही भावना चौकात होतोय पण त्याचे आणखीन काम करावं लागेल शिक्षणाचा दर्जा सुधारावा लागेल आणि आपली नवी पिढी ही वेगवेगळ्या क्षेत्रात सुरू कशी जाईल याची काळजी घ्यावी लागेल आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला एका विचारानं खुलची फावलं टाकावी लागतील मी तुम्हाला खात्री देतो की कोणाचा किती विरोध असला तो विरोध तुम्ही लोकांनी लक्षात ठेवला नाही मी वेळ दिवसातून या वेळेला तालुक्यातल्या गावांच्या मध्ये जातोय आणि लोक गावचे सांगतात की निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला झाला विसरून जायचं लक्षा खेरा च नहीं सुविधा से राजण अपन कभी करते नहीं एक गोष वारामुक जनतेने सिद्ध कि होते दुकान कहीं <laughs> सा जी है साधी मनस है लहन शतक कामगार है त्यांचं दुकान जोरात चाललं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये नवीन फिरी तरुणांची फिरी ही होईल या तरुणांच्या फेरीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील ती काळजी केली जाईल या सगळ्या तरुण फेरीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेतला त्यांना ताकद देणं त्यांच्या फाशीची वर आणि त्याचे सोडून घेणं या कामात आम्हा लोकांचं लक्ष राहिले एवढी खात्री या ठिकाणी देतो तुम्ही लोकांनी स्वागत केलं त्याबद्दल तुम्हा लोकांना धन्यवाद देतो या मी मगाशी सांगितलं की सगळ्यांचं लक्ष होतं आज माझे माझ्याबरोबर एक रसियावरून आला आहे त्याचं नाव फितर आणि त्यानं विचारलं कशासाठी येत आहे किंवा नाही गावात तुमच्या निवडणुका झाल्या ही काय पद्धत असते ही बघायला येते रसियात सुद्धा चर्चा झाली वाजा होती निवडणुकीची आणि म्हणून तो स्वतः इथं आला आहे की रसियावर काही हरकत नाही जी चर्चा सगळीकडे झाली तेव्हा एक इतिहास तुम्ही लोकांनी निर्माण केला त्याबद्दल तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो आणि शिक्षा द्यावाला जायला तुम्हाला लोकांची परवानगी घेतो नमस्कार